यंदा सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी Somvati amavasya येत आहे. मंडळी, सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की सोमवती अमावस्येला पिंडदान का केले जाते, तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा का केली जाते, पिंडदानाच्या वेळी कावळ्यालाच अन्न देण्याची प्रथा का आहे, तर यामागचे वैज्ञानिक शास्त्रीय कारण काय आहे हे जाणून घेऊयात. मंडळी, सोमवती अमावस्येचे व्रत करणाऱ्या सुवासिनी महिला भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करतात. माता पार्वतीला सौभाग्याचे लेणं, दागिने, बांगड्या, साडी चोळी अर्पण केले जाते. तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी या व्रताच्या प्रभावाने दूर होतात अशी भावना आहे. जी Amavasya सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती म्हणजे सोमवारी आलेली Amavasya असं म्हणतात. सोमवती अमावस्येला दान धर्माचं महत्त्व शास्त्रात सांगितलं गेलं आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा अमावस्येच्या दिवशी केली जाते आणि त्यांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी भक्त कायम आतुर असलेले पाहायला मिळतात. सोमवती अमावस्येला माता पार्वती भगवान शिवासोबतच पिंपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते. या दिवशी तीर्थक्षेत्री स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. तर चला जाणून घेऊया सोमवती अमावस्येचे शास्त्रीय महत्त्व काय, शिवाय या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजाच का करावी आणि या दिवशी पितरांचे पिंडदान का केले जाते. मंडळी, प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा आणि Amavasya या खगोलीय घटना असल्या तरी ज्योतिषांच्या मते पौर्णिमेला सुंदर दिसणारा आणि अमावस्येच्या रात्री लपणारा चंद्र अशुभ असतो. ज्योतिषी मानतात की या काळात अपघात आणि नैसर्गिक आपत्ती अनेकदा घडतात. चंद्रामुळे समुद्रात उठणाऱ्या लाटा याची पुष्टी करतात. अपघातांची आकडेवारी देखील हे या बऱ्याच प्रमाणात सिद्ध होते. या संदर्भात ज्योतिषी म्हणतात की चंद्र एखाद्या व्यक्तीला मानसिक ताण देण्यासोबतच कधीकधी त्याला गुन्हेगारी कृत्य करण्यास देखील प्रेरित करतो. त्याच्या प्रादुर्भावामुळे नैसर्गिक आपत्तीसारख्या परिस्थिती निर्माण होतात, तर गुन्हेगारी घटनांमध्येही वाढ होते. आपल्या मानवी शरीरात ऐंशी टक्के पाणी असल्याने चंद्राचा मन आणि मेंदूवर जास्त प्रभाव पडतो. हा परिणाम पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी अधिक दिसून येतो. तथापि चंद्र हा सर्वात कमकुवत ग्रह मानला जातो. त्याची गती मंद आहे आणि ती अडीच दिवसात राशी बदलते. चंद्रामुळे व्यक्तीला ताण येण्यासोबतच अप्रिय घटनाही घडतात आणि हेच कारण आहे की बहुतेक अशुभ घटना पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी घडतात. यावर एकमेव उपाय म्हणजे दान आणि उपासना. म्हणूनच पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी विशेष काळजी घेतली जाते. चंद्र हा मनाचा कारक आहे.
जरी त्याचा हवामानावर व्यापक परिणाम होत असला तरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी नैसर्गिक आपत्ती तसेच इतर अपघातांना कारणीभूत ठरते. आणि म्हणूनच मंडळी, प्रत्येक कृष्ण पक्षाच्या शेवटच्या दिवसाला Amavasya तिथी येते. या दिवशी चंद्र पूर्णपणे दिसत नाही, पण आपल्या हिंदू धर्मात Amavasya तिथीला विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. शास्त्रामध्ये सोमवती अमावस्येलाही खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी चंद्रदेवाची खऱ्या मनाने पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. तसेच असे मानले जाते की दर्श Amavasya सोमवती अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. मंडळी, महादेवाला समर्पित Somvati amavasya दारिद्र्य दूर करण्यास मदत करते. सोमवार हा चंद्राचा दिवस. या दिवशी सूर्य व चंद्र एकाच रेषेत असतात. या विशेष पर्व विशेष पुण्यफल प्रदान करणार आहे. शास्त्रांप्रमाणे सोमवारी येणाऱ्या अमावस्येला Somvati amavasya म्हटलं जातं. यासाठी शास्त्रांमध्ये काही विशेष उपायही सांगण्यात आले आहेत, ज्याने जीवनातील कष्ट नाहीसे होतात. मंडळी, सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जानवे अर्पित करावं. प्रभू विष्णूच्या नावाचं एक जानवं आणखी पिंपळाला अर्पित करून प्रार्थना करावी. नंतर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. पिंपळाला गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचा जप करावा. नंतर कळत नकळत आपल्याकडून घडलेल्या चुकांची क्षमा मागावी. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की पिंपळाच्या झाडाची पूजा का करावी? यामागचं नेमकं कारण काय आहे? पिंपळाचे झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती Amavasya असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. मंडळी, पिंपळ हे असे एक झाड आहे जे चोवीस तास ऑक्सिजन देते. हे मानवांसाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची अनेक कारणे आहेत. असे म्हणतात की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूचे रूप आहे. महात्मा लोक या झाडाची सेवा करतात आणि हे झाड मानवाच्या दुष्कृत्यांचा नाश करणार आहे. पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णही म्हणतात की पिंपळ झाडामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जिथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असते. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते.
यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व सर्व कार्ये पूर्ण होतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. तसेच त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची रोपे लावली पाहिजेत. असे केल्याने आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने झाडांमध्ये स्वतःचे पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केले आहे. म्हणून पिंपळ झाडे लावल्याने चांगली फळेही मिळतात आणि रोज पिंपळाची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. मंडळी, असे म्हणतात की पिंपळाची पूजा ही सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्रात सांगितले आहे. कारण यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानली जाते आणि ती जीवनात नेहमीच दारिद्र्य आणते, अडचणी आणते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा या झाडाजवळ जाऊ नये. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. नेहमी सूर्योदयानंतरच पिंपळाची पूजा करावी. मंडळी, आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे, जर मृत्यूनंतर व्यक्तीचे पिंडदान केले नाही तर कुटुंबातील इतर सदस्यांसाठी देखील हानिकारक असू शकते. आणि यासाठीच Somvati amavasya किंवा प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पिंडदान करण्याचे महत्त्व आहे. पिंडदान हा कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूनंतर केला जाणारा पवित्र विधी. आपल्या गरुड पुराणानुसार स्वर्गात जाणाऱ्या आत्म्याच्या शांतीसाठी हा विधी अनिवार्य आहे. हे कार्य पितरांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी केले जाते. पिंडदान हे मृत पूर्वजांना अर्पण करण्यात आले आहे. यावेळी काळ्या तिळात भिजवलेला भात मिसळून त्याचे छोटे छोटे गोळे बनवून पितरांच्या नावाने अर्पण केले जाते. त्यामुळे पितरांना शांती आणि मोक्ष मिळू शकेल. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात Amavasya तिथीला विशेष महत्त्व आहे आणि मग ती Somvati amavasya असो किंवा सर्व पितृ Amavasya असो किंवा पितृ पंधरवडा असो, या दिवशी मृत व्यक्तींचे पिंडदान केले जाते. तसेच पिंडदानामध्ये कावळ्याचे विशेष महत्त्व आहे. आपण अनेकदा कावळ्याची कावकाव ऐकून अनेकांनी जरी त्याला अंगणातून हाकलून लावले असले तरी कावळ्याची चपळता, सूक्ष्म दृष्टी आणि सावधपणा लक्षात घेऊन यमराजाने त्याला आपले दूत बनवले आहे. म्हणूनच सर्व पितृ Amavasya असो, पितृपक्ष असो किंवा Somvati amavasya असो, घरोघरी त्याला बोलावले जाते. कावळ्याला दिसलेले अन्न यमराजापर्यंत पोहोचून पितरांना पोचते अशी श्रद्धा आहे आणि त्यामुळेच सोमवती अमावस्येचा हा दिवस कावळ्यासाठी मानाचा असतो. पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवण्याचे मन जर दुष्ट असेल तर कावळा पिंडाकडे बघत सुद्धा नाही, एवढा तो एकनिष्ठ असतो. जेव्हा व्यक्ती त्याची चूक मान्य करून पितरांच्या इच्छांच्या पूर्तीची हमी देतो तेव्हा कावळा पिंडाला शिवतो अशी मान्यता आहे. मंडळी, कावळ्यालाच अन्न देण्यामागे एक शास्त्रीय महत्त्व आहे. कारण कावळ्याच्या विष्ठेतूनच नकळत का होईना पण वड, पिंपळासारख्या वृक्षाची लागवड होते.
जे मिळेल ते खाऊन हा कावळा जगतो. आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचे काम हा कावळा करत असतो आणि म्हणूनच कावळ्याला पिंडदानामध्ये महत्त्व देण्यात आले आहे. मंडळी, अशाच प्रकारचे आपल्या हिंदू धर्मातील सण, उत्सव, व्रत वैकल्ये यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आणि त्यांचे शास्त्रीय वैज्ञानिक कारण जाणून घ्यायचे असेल तर आमच्या Sukhi Jeevanache Rahasya या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.